नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 10 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार मित्रांनो, माझ्या पाठीमागे बाजार वगैरे भरलेला आहे आणि जो लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो, तो पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. त्याचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटणार आहे 6-7 वाजेला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. तुम्हाला शेतकरी बाजाराची आपण काही तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवणार आहे आणि नंतर तुम्हाला आपण उद्या मित्रांनो जुना मार्केट आणि मीना मार्केटचे पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. किती आणल्या बळीराम भाऊ आज?
आता बाजारात आपण 5-6 आणल्या होत्या, 4 घरी विकल्या, ती एक दिली बघा आता, ती पालटी दिली
हां हां, ती चालू दिलेली आहे का? अरे वा,
1,25,000 दिली.
1.25 दिलेली का?
6 दात 6 दिवस बाकी.
6-10 दिवस बाकी होते का तिला?
हो, व्यापारी परभणीला दिली.
अरे वा, परभणीला गेली का ती?
हो, व्यापारी दिली.
बरं बरं बरं. आता ही जनलेली का एक नंबरची?
हो, ही ताजी 3 दिवसात बनलेली.
तर मित्रांनो, एक ताजी 3 दिवसाची जनलेली आहे.
6 दात आहे ही 6 दात, ही 6 दात.
फक्त 6 दाती का? ही पण 6 दाती का?
हो,
काय किमती यांच्या सांगायच्या?
तुमचा 1.40चा भाव सांग.
1.40चा भाव आहे, व्यवहाराला कमी जास्त होईल.
हिचे 1,10,000 रुपये.
हिची एकदा
बंपर अपर हिचं 12 लिटरची दूधची बोली, गाभण आहे.
12 लिटरची दूधची बोली राहील.
हा,
वा. आणि एक नंबरची ती पण गाभण आहे का?
ती बी गाभण आहे. तिचे 1,40,000 रुपये.
बरं, बळीराम भाऊ आपला नंबर सांगा.
7823011450.
बरं बरं,
कधी पण आपल्या घरी यायचं बिंदास तिकीला, माल आपल्या जवळ राहतो म्हणजे राहतो.
असं आहे का? बरं बरं बरं,
बाकीच्या म्हशी गाडीतल्या जन्नेला राहता ना, मग त्या हप्ताभर आपल्या घरीच राहता म्हशी.
हां हां, असं आहे का?
हो,
अरे वा. तर मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला अशाच क्वालिटीच्या तुम्हाला गाया म्हशी वगैरे
पूर्ण गॅरंटी. दोघं टाइम दूध धुवून घ्यायचं, आपल्या घरी जेवण खावण सगळं होईल.
असं आहे का?
दोघं टाइम म्हैस पिऊन घ्यायची.
बरं बरं बरं.
हो,
तर मित्रांनो, अगोदर तुम्ही तिथं गेले तर तुम्हाला आता जागेवर म्हशीचं दूध वगैरे चेक करून दिलं जाईल. लांबच्याच येतात तुमची राहायची
लांबचे जर राहिले आपल्या घरी 2 दिवस राहू शकता.
असं आहे का? अरे वा, बरं
दोघं टाइम दूध म्हैस पिळून मिळून सगळी व्यवस्था होईल आपल्या घरी.
असं आहे का?
हो, खायची मिळायची सगळी व्यवस्था होईल.
तर मित्रांनो, लांबचे जर राहिले तर राहायची सुद्धा सोय त्यांच्याकडं, आणि जवळचे राहिले तर मग येणं जाणं करू शकता मित्रांनो तुम्ही.
त्यांना म्हशी जर लागल्या आपण काठवड बी घेऊन जाऊ शकतो.
असं आहे का?
पूर्ण गाडी गाडी जर घ्यायची राहिली आपल्याला म्हशी मागं 2,000 रुपये द्यायचे.
बरं बरं बरं, असं आहे का?
मोकळा बोलणार होता आपलं.
बरं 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 बरं
हा, लपून चुपून खायचं काम नाही आपलं. दादा ताजी ती चिकनी.
बरं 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 बरं.
हो, 3 दिवस.
तर मित्रांनो, जर तुम्हाला दुधाच्या म्हशी खरेदी करायच्या असतील डायरेक्ट काठियावाड करून तरी तुम्हाला म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो तुम्ही. आता या दोन म्हशींचा 1.40चा भाव आहे मित्रांनो. तिची 12 लिटरची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, पूर्ण शेतकरी म्हैस बाजार आहे. आता म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो, भरपूर तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील आजच्या बाजारामध्ये. तरी आपण तुम्हाला बाजारातील एक एक म्हशी दाखवणार. हो, तर हा, एकच आहे. तर मित्रांनो नमस्कार, नमस्कार, बोला. तर मित्रांनो, आता खाली तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. पुढं वरती तुम्हाला व्यापारीच्या आणि काही लागणी म्हशी पाहायला भेटतील. आता आपण इथं तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवणार आहे. आता याच्यामध्ये सुद्धा काही व्यापारी असतात मित्रांनो. आता शोधून शोधून तुम्हाला एक शेतकऱ्याच्या म्हशी आपण दाखवणार आहे. तर मित्रांनो, ही म्हशीची किंमत 1,10,000 रुपये सांगता येते. हिची एकदा सांगताय मित्रांनो. काय म्हणता हो म्हशीची किंमत?
हो.
किंमत किती म्हणता हिची?
45,000.
45,000 रुपये. वाघाने का दूध आहे तिला? दूध आहे का?
नाही, कोडी झालेली आहे, पिळली होती तिला. दोघं टायमाचं तिला 8-9 लिटर दूध आहे दोघं टायमाचं.
असं असं आहे का? आता काही लागलेली नाही का मग?
मग 3 महिने लागलेले.
आता 3 महिन्याची लागलेली आहे का? बरं बरं. कोण गावची आपण?
नेर.
नेरची आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा?
मग 9607338301.
बोला पण. 8 लिटर देते का दोघं टायमाला जनल्यावर?
हा, दोघं टायमाचं.
तर मित्रांनो, जनल्यावर 8 लिटर दूध देते म्हैस वगैरे. आता 3 महिन्याची लागलेली आहे. चालेल मग.
काय सांग राहणार किंमत काय सांग राहणार?
किती आणले आज? दोन आणलेले आहे का? हिला किती दूध चालू आहे?
तिला ठीक आहे आता 6-6.5 लिटर एक टायमाला.
6-6.5 एका टायमाला चीक चालू आहे का?
टायमाला 12-13 लिटर.
तर मित्रांनो, दोघा टायमाला 12-13 लिटर दूध चालू आहे. आता कास वगैरे बघू शकतो, मला मागून पण माहिती दाखवतो. अरे वा, तरी पण त्यांची जी मित्रांनो, तुम्हाला कास वगैरे बघू शकतो.
कसे नाही, चारचे, चार मशीनचे.
हा बाई, 3,10,000.
तिची 1,60,000 रुपये सांगितलं दादा.
तर मित्रांनो, हिची 1.60 सांगायला किंमत आहे. 12 लिटर दूध चालू आहे हिला. हिला किती आहे दूध?
हिला 6-6 लिटर.
हिला पण 6-6 लिटर.
हा, 6 दिवसाची जनलेली.
6 दिवसाची जनलेली आहे का? बरोबर.
हिला बी 6-6 लिटर आहे.
तिला पण 6-6 लिटर आहे का? तर मित्रांनो, दोघी म्हशींना 6-6 लिटर दूध आहे. 12-12 लिटर दोघी म्हशींना दूध आहे. 1.60 सांगायला दोघी म्हशींची किंमत आहे. किती यांची?
हा.
1.60 सांगायला यांची किंमत.
हा, अजून यावर मध्ये आल्यानंतर अजून कमी जास्त करून देऊ.
बरं बरं. नंबर सांगा बरं तुमचा.
9309539479.
किती दिवसाची जनलेली आहे?
ही 7 दिवसाची, ती 6 दिवसाची.
हा, 6-7 दिवसाची जनलेली आहे का?
हा, एकदम गॅरंटीची आहे.
गॅरंटीच्या म्हशी का? बरं बरं, चालेल.
दूध.
नंबर सांगा बरं तुमचा.
रोहित सोनोने.
नंबर नंबर
नंबर 9309539479.
चालेल. तर मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी जर कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर संपर्क करू शकता. दूध तुम्हाला चेक करून सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल मित्रांनो. आता बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. सध्या बाजारामध्ये म्हशी येत आहे. जर कोणाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर बिनधास्त तुम्ही बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. तर बाजार वगैरे पहा मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, एकदम फुल गर्दी बाजारामध्ये.
आपली दावानी.
किती आणले आज?
12 होत्या, बाकी इकडे चारच राहिले.
चार काय तोलावरच्या का या?
हा, ही जणेले.
ही जनलेली का? किती दूध चालू आहे हिला?
4-4 लिटर दूध आहे.
हिला 4-4 लिटर दूध चालू आहे का? किंमत किती म्हणताय?
65,000.
65,000 आहे का? आणि हिचे हो?
हिचे बी 65.
हिचे पण 65. आणि हिचे?
हिचे 65.
दोघांचे 65 65, तिघी चौघीचे 65 आहे का? आणि हिचे 60 आहे का?
आणि हिचे 60.
जात कुठली?
ते मुरा.
मोरा आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
8788301739.
या तिघी तोलावरची आहे का?
हा.
बरं. तर मित्रांनो, या तिघी तोलावरची एक जनलेली. पार्ट वगैरे बघू शकता तुम्ही.
सोन्या नाव आहे त्याचं.
सोन्या आहे का? <laughs>
ही 7.5 रे भाऊ.
ही 7.5 महिन्याची का?
तर मित्रांनो, ती पण तोलावरची आहे, ही 7.5 महिन्याची आहे आणि पण तोलावर आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. भरपूर तुम्हाला शेतकऱ्याच्या पण म्हशी पाहायला भेटणार आहे. किती किंमत आहे हो म्हशीची? किंमत किती?
1,05,000.
1,05,000 रुपये का? आणि दूध किती दिली?
6-6 लिटर.
6-6 लिटर दूध आहे का? बरं, तर मित्रांनो, 6-6 लिटर दूध चालू आहे हिला. किती जावप्याची? किती जाप्याची आहे?
दुसरा जाव त्याचा.
तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, काय शेतकरी का आपण? शेतकरी. तर मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे. तुम्हाला कास वगैरे दाखवतो मागून. तर मित्रांनो, त्या म्हशीचा इथं व्यवहार होऊन जाणार आहे, त्यामुळे आपण त्याचा नंबर वगैरे काही घेत नाही. व्यवहार चालू आहे त्यांचा.